झाड वाटायची नागरिकांना, त्याचा व्हिडिओ घे.
तुम्ही
चला तिथं घ्यायचं का? हो ना, बोलवायचं.
सगळ्याला जनजागृती होती.
या इकडे झाड.
हा चला, आता कोणा कोणाला कोणते घ्यायचे ते हातात घेऊन उभे राहा.
चला चला, आम्ही चलो.
ते राहू द्या आता, तुम्हाला ज्याला ज्याला जे न्यायचे ते घ्या हातात आणि उभे राहा.
लकी ते घे आपले, चला.
हा, वाटप करायचे.
हा
थांबा. ओके.
नमस्कार. या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय माळधामणीच्या वतीने वृक्षाचं वाटप करण्यात येत आहे. मी सन्माननीय सरपंच नीलाबाई मारुती इंगळे यांना विनंती करतो की त्यांनी वृक्षाचं वाटप करावं.
असं फिरायचं घेऊन मोबाईल.
बाजूला होतं दुसरं या.
आहे आहे जांबाचे.
द्या.
द्या द्या तुम्ही वाटा, तुम्ही हातात घ्या. हे घ्या, हे असं
हो, जांबाचे.
हा
हे घ्या,
बस झालं का?
सुरेशला द्या एक.
अजून द्या. चला तर तुम्ही बाजूला हे घ्या, हे घ्या.
द्या,
हां, हे बाजूला चला, यायला द्या.
ज्याने घेतलं ते चला बाजूला व्हा.
ठीक आहे, ठीक आहे.
घोटपळ लावतो काय?
अध्यक्ष साहेब या तुम्ही बी.
हं?
अहो घ्या, तुम्ही फोटो काढायचो, घ्या घ्या फोटो.
हा, का ते जांबाचे.
चला जे असेल ते त्याच्यात घ्या.
यायला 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 द्या, काय
या घ्या सुरेशदा.
यायला द्या.
हो
चला.
चला गंगादा इकून या.
इकडे पाहू.
चला धरा, असं घ्या, उभं राहा तुम्ही असं धरा.
जमलं जमलं.
हा
ओके, एकदम छान.
काहीच नाही लागते.
सीताफळाचे
लागते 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 त्याला.
अतुल दिलं
एक कसं कर असं चालू झालं.
थांबू घे.
टाकते. ए.
बोलू का गावकरी मंडळी, आज स्मशानभूमी येथे वृक्षारोपण हे करण्यात येत आहे आणि ज्या ज्या काही गावकरी मंडळींना हे रोप वाटप आपण करीत आहे त्यांना एक विनंती आहे, आपण याचा चांगल्या प्रकारे उपयोग घ्यावा आणि ते एक का झाड होईना प्रत्येकानं लावावं आणि त्याला वाचवावं. आणि संपूर्ण गावालासुद्धा विनंती आहे, घरपरच्या एका माणसांनी या जे काही वृक्षारोपण लावण्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं आणि पर्यावरण कसं राखता येईल याची सर्व गावकरी मंडळींनी दक्षता घ्यावी. सर्वजण गावकरी मंडळी, महिला मंडळ या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्व गावकरी मंडळीचं मी ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. जय.